ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
युवा सेना अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्या माध्यमातून अंबरनाथच्या सर्वोदय नगर या ठिकाणी प्रथमच राबविण्यात आलेल्या सर्वोदय नगर चिखलोली महोत्सव 2025 चे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचा आज पाचवा दिवस असून या दिवशी महिलांसाठी हळदी कुंकू आणि सखींनो खेळात जीव रंगला होममिनिस्टर स्पर्धा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये उपस्थित महिलांसाठी सोहळा सौभाग्याचा हळदी कुंकू समारंभ, भव्य बक्षीस, मनोरंजन खेळी व सांस्कृतिक असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसेच हळदी कुंकू समारंभ कार्यक्रमास हजारोच्या संख्येने महिलांनी वेळात वेळ काढून उपस्थिती दर्शवित कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच सखींनो खेळात जीव रंगला होममिनिस्टर स्पर्धेत महिलांनी सहभाग घेतला होता. यात विविध खेळाच्या माध्यमातून मनोरंजन करत विजयी झालेल्या महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाच्या विजयी झालेल्या महिलेला ओव्हन व पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली, तर उपविजेता महिलेला इलेक्ट्रिक शेगडी व पैठणी भेट व तृतीय क्रमांक विजयी महिलेला मिक्सर ज्युसर व पैठणी साडी भेट म्हणून देण्यात आली. तर या महोत्सवातील कार्यक्रमात सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमानंतर उपस्थित महिलांसाठी स्नेहभोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाला आलेल्या नागरिकांच्या सह उपस्थितीत महिला वर्गाचे आयोजक शैलेश भोईर यांनी आभार मानले. तर आज झालेल्या कार्यक्रमात विजयी झालेल्या महिलांनी असे महोत्सव सर्वोदय नगर परिसरात दरवर्षी भरविण्यात यावे अशा भावना देखील व्यक्त केल्या व शैलेश भोईर यांचे आभार मानले. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
आज सर्वोदयनगर चिखलोली महोत्सवाचा पाचवा दिवस होता. आज आमच्या परिसरातील महिलांसाठी मी हळदी कुंकू आणि सखींनो खेळात जीव रंगला असे मी कार्यक्रम ठेवलेले आहे. सांगायला आनंद वाटतो की अपेक्षापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद भेटलेला. मी अंदाज केलेला 1000 ते 1200 महिला येतील आणि तरी पण म्हणजे एक माझा स्वभाव असतो, काम करत असताना मी पॉझिटिव्ह विचार करून काम करतो. मी 1600 महिलांसाठी हळदी कुंकूच्या गिफ्ट वस्तू आणलेल्या. आज 1400 महिला या कार्यक्रमामध्ये पूर्ण सहभागी झालेल्या. त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं लास्ट टाइम की आपण काहीतरी 100 ते 150 पेक्षा जास्त प्राईस ठेवलेले. चांगलं वाटलं, कारण काहीतरी मी सांगितलं का मी सर्वजण चिखलोली परिसरातील महिलांसाठी किंवा सर्व युवा वर्ग असेल, नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक, सगळ्यांसाठी काहीतरी चांगलं करण्याचा एक वेगळा प्रयत्न करत असतो. आणि आज हे 5 दिवस जो माझा कार्यक्रम झालेला, बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाला यश आलेले आहे. मी सगळ्या सर्वोदय नगर चिखलोली नागरिकांना हीच विनंती करेन की असेच तुम्ही या कार्यक्रमात सहभागी होत जा आणि आम्हाला याच्यापेक्षाही चांगले कार्यक्रम करण्यासाठी तुम्ही प्रेरणा देता. मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात जे आम्ही काम करतो, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्व आता कार्यक्रम जे झाले आहेत, खेळ झाले आहेत, त्याच्यामध्ये माझा पहिला क्रमांक आला आहे. तर मी खूप खुश आहे. यासाठी मी शैलेश दादांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी इथे खेळ खेळवले गेले किंवा एवढा मोठा मेळा भरवला गेला, त्यांनी एवढं सारं करून प्रोत्साहन दिलं, त्यांचे पण खूप आभार आहे. आणि असेच पुढे त्यांनी हे मेळा वगैरे ठेवून असे कार्यक्रम करत राहावे हीच माझी अपेक्षा आहे.
चिखलोली महोत्सवच्या इथे विविध शैलेश भोईर यांनी विविध खेळ हळदी कुंकू समारंभ ठेवलेला, विविध खेळाच्या याच्यात मला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. त्यांनी असंच पुढे आम्हाला म्हणजे खेळ किंवा असं काहीतरी कार्यक्रम राबवण्यात त्यांनी आम्हाला याच्यात सहभाग करावा.